नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना IIT, NIT, IIIT, GFTIची ॲडमिशन प्रोसेसची माहिती तसेच महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर इंजिनिअरिंग ॲडमिशनचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. रजिस्ट्रेशन हे 28 तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि हे जी जी 7 तारखेला, सॉरी, 8 तारखेला, 8 जुलैला याचं लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशनची आणि 9 तारखेला व्हेरिफिकेशनची लास्ट डेट आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सर, आमचं रजिस्ट्रेशन जर झालेलं आहे पण आम्हाला व्हेरिफिकेशन झालं की नाही हे कसं समजणार? तर हे समजण्यासाठी दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही ज्या FC सेंटरला जाता किंवा ऑनलाईन स्क्रुटनीच्या माध्यमातून करता तर तुम्हाला एक ॲक्नॉलॉजमेंट मिळत असतं. दुसरी गोष्ट असं आहे की तुम्हाला SMS येतो, तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज येतो, तुम्हाला ईमेल येतो. त्याच्या माध्यमातूनही तुम्हाला समजू शकतं की व्हेरिफिकेशन तुमचं झालं की नाही. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की जे आपलं CET सेलची वेबसाईट आहे, तर CET सेलच्या वेबसाईटला या, इथं जे ॲडमिशन पोर्टल आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथं आलात की तुम्हाला ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 दिसेल. अकॅडमिक इयर 2025-26वर क्लिक करा, ज्याच्यामध्ये तुमचे जे ॲडमिशन प्रोसेस आहे त्याची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सेकंड पोर्टलला तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथे कॅप 2025-26 दिसेल आणि ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक फॉर 2025-26, त्यामध्ये तुम्हाला जे काही कोर्सेस टेक्निकलचे आहेत, हायर एज्युकेशनचे आहेत, ते सर्व दिसतील. तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुमच्या लक्षात येईल BE BTech दिसेल. या साईडला BE BTech आहे. तर BE बीटेकवर क्लिक करा. BE बीटेकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन आणि ऑलरेडी रजिस्टर्डचा ऑप्शन येईल. आता तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळं त्यावर क्लिक करा. <clears throat> या न्यू रजिस्ट्रेशन किंवा ऑलरेडी रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला दिसेल तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड. तर स्टेजमध्ये ह्या तुम्हाला ईमेल ID, तुम्ही जो काय CETच्या वेळी जो काय फॉर्म भरताना जो ईमेल ID दिला होता तो ईमेल ID तिथं तुमचा टाका आणि तुमचा जो काय पासवर्ड असेल तो द्या. पासवर्ड दिल्यानंतर तुम्हाला बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, आता तुम्ही इंजिनिअरिंगचा फॉर्म भरता तर बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग दिसेल. त्यामध्ये तुम्हाला स्टेटस पण दिसेल की तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो स्क्रुटनी सेंटरला गेला आहे, व्हेरीफाय झाला आहे, तो पण दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म ओपन होईल, त्याच्यामध्ये तुमचा ID दिसेल, त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन असेल, जे काही प्रोसेस असेल त्यामधले जे काय ते सर्व दिसेल. त्याचबरोबर ज्या काय 9-10 स्टेप्स आहेत, ज्यामध्ये सुरुवातीला रजिस्ट्रेशन असेल, कॅन्डिडेट टाईप असेल, तुमचं होम युनिव्हर्सिटी असेल, स्पेशल रिझर्वेशन असेल, क्वालिफिकेशन असेल, JEE मेनचे डिटेल्स असतील किंवा तुमचे फोटोग्राफ, अपलोडेड डॉक्युमेंट्स असतील किंवा पेमेंट जे ॲप्लिकेशन फीज आहेत हे असेल किंवा कन्फर्म फॉर्म स्क्रुटनी सेंटर, तर हे सर्व ग्रीन असेल तरी तुमचं व्हेरीफाय झालं असं तुम्ही समजू शकता.
आता या ठिकाणी मी एक रिमार्क ठेवलेला आहे की ज्यांचं व्हेरीफाय झालेलं नाही त्यांच्यासाठी. तर या ठिकाणी तुम्हाला रेडमध्ये दिसेल ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरिफिकेशन स्टेटस. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, your application form is complete, please visit the any nearest scrutiny center with all original documents for verification and confirmation of all application form. तर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्ही अपलोड केलेत ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये किंवा तिच्या खाली जी काही लिस्ट येते त्या लिस्टमध्ये तुम्ही जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट व्यवस्थित लावा. आणि जे काही स्क्रुटनी सेंटर तुम्ही घेतलेलं आहे फिजिकलसाठी किंवा ऑनलाईनसाठी, तर फिजिकलचं स्क्रुटनी सेंटर असेल तर फिजिकल स्क्रुटनी सेंटरला त्यांच्या टाईममध्ये, त्यांच्या ड्युरेशनमध्ये, त्यांच्या डेट्समध्ये जाऊन भेटणं गरजेचं आहे आणि तिथून व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे. आता सेकंड स्टेज, आता तुमचं जर व्हेरीफाय झालेलं नसेल तर तुम्हाला असा मेसेज दिसेल की your application form status, your application form is complete, please visit the any nearest scrutiny center with all original documents or for verification and confirmation of your application form. आणि जर तुमचं व्हेरिफिकेशन झालं असेल तर तुम्हाला तो जो मेसेज आहे तो ग्रीनमध्ये दिसेल, your application form is verified and confirm by scrutiny center 6 1, जे काही स्क्रुटनी सेंटर असेल त्याची डेट असेल ते दिसेल. आता हे जर असेल तरच तुमचं फॉर्म व्हेरीफाय झाला असं समजून घ्यावा. त्यानंतर तुम्ही तिथं ॲक्नॉलेजमेंट काढू शकता, ॲक्नॉलेजमेंट दिलेले आहे, ते सर्व महत्त्वाचं आहे. ते ह्या पद्धतीने तुमचं जे काय फॉर्म आहे तर तुम्ही सिम्पल या 3-4 स्टेप वापरून तुम्ही तुमचा फॉर्म चेक करू शकता. फॉर्म चेक करून झाल्यानंतर तुम्ही कमेंट्समध्ये तुमचा जो व्हेरीफाय झाला असेल तर तुम्ही तुमचा स्क्रीनशॉट मला पाठवू शकता. अशाच रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील भागामध्ये नवीन व्हिडिओसह. Thank you.